आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे सर यांना मी विनंती करते की त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना आणि युवकांची भूमिका या विषयावर सर्वांना मार्गदर्शन करावे.
N S S clap go.
मी एक घोषणा देतो आहे, त्याच्या पाठीमागे तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर? माहिती असेल घोषणा, पण नसेल तरी सांगून देतो. मी म्हणेल जोडो भारत, तुम्ही काय म्हणायचं आहे? मी म्हणेल जोडो जोडो, तुम्ही म्हणायचं आहे भारत जोडो. ओके, जोडो जोडो. अशाने काही भारत जोडणार नाही, जरा आवाज एकदम जोरात आला पाहिजे. एन एस एसचा कार्यक्रम आहे आपला, राष्ट्रीय सेवा योजनेचा, बरोबर आहे? माझं सगळ्यांकडे लक्ष आहे बरं, मागे पण आहे, सगळ्यांकडे. जोडो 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 जोडो, जात पात के बंधन तोडो, जात पात के बंधन तोडो, धर्म भेद की दीवारें तोडो, धर्म भेद की दीवारें तोडो, भारत माता की. याला म्हणतात राष्ट्रीय सेवा योजना. आजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य डॉक्टर वर्षा नेहते मॅडम, आजच्या कार्यक्रमाला खास करून आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय माजी प्राचार्य डॉक्टर अजय कोल्हे सर, राष्ट्रीय सेवा योजनेचं उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये विभागाची जबाबदारी सांभाळणारे विभागीय समन्वयक डॉक्टर आशुतोष वर्डीकर सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे सन्माननीय कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पद्माकर सावळे सर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर दिनेश महाजन सर आणि महिला कार्यक्रम अधिकारी म्हणून जे या ठिकाणी जबाबदारी पार पडतायत त्या डॉक्टर मीनाक्षी वाघुर्दे मॅडम, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे सहकारी डॉक्टर गणेश चौधरी सर आणि आपल्या स्पोर्ट्स विभागाचे प्रमुख डॉक्टर मुकेश पवार सर आणि उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना या शब्दामध्येच इतकी ताकद आहे की आपण केवळ आपलं स्वतःमध्ये परिवर्तन करू शकतो असं नव्हे, तर या देशामध्ये परिवर्तन करू शकतो.
आज बरोबर त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली राष्ट्रीय सेवा योजनेला या देशामध्ये सुरू होऊन. राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीद वाक्य ज्या वेळेला सावळे सर तुम्हाला सांगत होते त्या वाक्यातच इतका दम आहे की तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये पाहिजे तो बदल या ठिकाणी करू शकतात, स्वतःच्या आयुष्याला एक नवीन वळण सुद्धा देऊ शकतात आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये एक बदल करू शकतात. आणि ते वाक्य not me but you, not me but you याचा अर्थच असा आहे की माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी. आणि हा जी अंतर्मनातली भावना आहे ती राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकामध्ये असली पाहिजे. हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्थापनेपाठीमागचं प्रमुख उद्दिष्ट आहे. माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी. असं म्हणतात की या समाजामध्ये तीन प्रकारची माणसं राहतात. एक प्रकारचा माणूस या वर्गामध्ये मोडला जातो की तो असं समजतो की माझं ते माझं आहे आणि तुझं ते तुझं आहे, त्याला कोणाशीही देणं घेणं नाही. तो असं म्हणतो की माझं ते माझं आहे आणि तुझं ते तुझं आहे. अशा प्रकारचं आयुष्य जगणारा एक वर्ग या ठिकाणी आहे. दुसरा एक वर्ग या जगामध्ये, या समाजामध्ये असा आहे की तो असं म्हणतो की माझं ते माझं आहे पण तुझं तेही माझं आहे. पण ही दुसरा वर्ग भावना मनामध्ये की माझं ते माझं आहे पण तुझं तेही माझं आहे, ही स्वार्थी भावना असलेला आहे. हा दुसरा वर्ग या समाजामध्ये वावरताना आपल्याला दिसतोय. आणि तिसरा एक वर्ग असा आहे की त्याच्या मनामधली भावना ही आहे की तुझं ते तुझं आहे पण माझं तेही तुझं आहे. आपण ठरवायचं आहे की आपण कोणत्या वर्गामध्ये या ठिकाणी काम करायचं. समाजामध्ये काम करत असताना मी जर स्वतःला म्हणत असेल की मी राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक आहे तर ही भावना माझ्या मनामध्ये असली पाहिजे की तुझं ते तुझं आहे पण माझं तेही तुझं आहे. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजना याच्यामध्ये स्वयंसेवक म्हणून आम्ही ज्यावेळेला अर्ज भरला तो अर्ज केवळ दहा मार्कांसाठी भरलेला नाही, हे लक्षात घ्या. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आम्हाला खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करायची आहे, खऱ्या अर्थाने माझ्या सहकार्याची सेवा करायची आहे, खऱ्या अर्थानं मला गुरुजनांचा सन्मान ठेवायचा आहे, खऱ्या अर्थानं माझ्या आई वडिलांवर जे उपकार केलेले आहे त्याचं ऋण मला फेडायचं आहे. ही भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तर आणि तरच तुम्ही असं म्हणू शकता की मी राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या मध्ये मी भाग यासाठी घेतलेला आहे की मला स्वतःच्या आयुष्यात तर बदल करायचा आहे पण समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यामध्ये मला खारीचा वाटा उचलायचा आहे.
आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजना हे तुम्हाला शिकवते की तुम्ही स्वतःपासून सुधरा आणि मग समाजाला सुधरवण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर सावळे सरांनी प्रास्ताविकामध्ये या चक्राचा उल्लेख केला. हे चक्र म्हणजे गतीचं चक्र आहे. याच्यामधून तुम्हाला आम्हाला संदेश असा मिळतोय की राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकाने आयुष्यभर गतिमान राहायला पाहिजे. चोवीसच्या चोवीस तास म्हणजे हे जे आठ हरे, ते आठ हरे म्हणजे आठ प्रहर आहे. आणि याच्यातून अर्थ असा येतोय की हे जे आठ प्रहर म्हणजे चोवीस तास आहे, हे चोवीस तास मी राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक म्हणून काम केलं पाहिजे. केवळ महाविद्यालयामध्ये आहे म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमात सहभागी झालो असा त्याचा अर्थ होत नाही. चोवीस तास माझी ही जबाबदारी असणार आहे की मी राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक आहे. हा जो बिल्ला तुम्ही कार्यक्रमाच्या वेळेला आपल्या छातीवर लावता तो केवळ शोभेची वस्तू नाही आहे, तो मिरवण्यासाठी नाही आहे. तो बिल्ला म्हणजे मी स्वयंसेवक आहे हे सांगण्यासाठी नाही आहे. ज्या वेळेला तो बिल्ला मी माझ्या छातीवर लावेल त्यावेळेला माझ्या अंतर्मनामध्ये ही भावना असली पाहिजे की माझी जबाबदारी आता वाढलेली आहे. हा बिल्ला म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे, हा बिल्ला म्हणजे उसळत्या रक्ताचं प्रतीक आहे आणि हा बिल्ला म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक म्हणून मी किती नीतिमत्तेनं वागलं पाहिजे हे सांगणारा तो बिल्ला आहे. आणि म्हणून हा बिल्ला लावणं सोपं काम नाही आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही छातीवर हा बिल्ला लावाल त्यावेळेला तुमच्या मनामध्ये ही भावना जर निर्माण झाली की होय मी हा बिल्ला लावला म्हणजे आता माझी जबाबदारी वाढली, आणि तरच आणि तरच खऱ्या अर्थानं तुम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक म्हणून स्वतःला म्हणू शकाल. अनेक वेळेला अनेक कार्यक्रमांमध्ये माजी विद्यार्थी आता या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचे बसले. आम्ही स्वच्छतेच्या संदर्भामध्ये राष्ट्रीय सेवा योजने माध्यमातून हे सगळे व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी अधिकारी वारंवार असं सांगतात की आपण स्वच्छता ठेवली पाहिजे. आणि म्हणून एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविद्यालयामध्ये स्वच्छता केली म्हणजे मी राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक झालो असा त्याचा अर्थ होत नाही. मी जिथे कुठे असेल त्या ठिकाणी स्वच्छतेला प्राधान्य देईल ही भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तरच तुम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आहात. एखाद्या शिक्षकाने सांगितलं म्हणून मी माझा परिसर स्वच्छ ठेवला ही भावना तुमच्या मनामध्ये असेल तर तुमच्या मनामध्ये ती स्वार्थी भावना आहे. स्वयंस्फूर्तीने प्रेरणेने मला असं वाटलं पाहिजे की मी ज्या ठिकाणी वावरतोय त्या ठिकाणचा भाग किती स्वच्छ असला पाहिजे.
मी ज्या वेळेला माझ्या घरी जातो त्यावेळेला माझं घर स्वतःचं किती स्वच्छ असलं पाहिजे. मी ज्या वेळेला माझ्या गावामध्ये राहतो त्यावेळेला माझं गाव किती स्वच्छ असलं पाहिजे. ही भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तर तुम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक म्हणून अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकाल. माझ्या मनामध्ये एक चित्र असं निर्माण होतं, बऱ्याच वेळेला मी ते कदाचित दिवा स्वप्न असू शकतं, पण तुमच्याकडूनच अपेक्षा आहे की या महाविद्यालयामध्ये आम्ही आमचे जे पाच सात तास या ठिकाणी देतो, या पाच सात तासामध्ये आम्ही एखादा संकल्प असा करू शकतो का राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक म्हणून की या माझ्या महाविद्यालयाच्या आवारामध्ये एकही गुटखा पुडीचं पान तुटलेली पुडी या ठिकाणी मला दिसणार नाही, आणि दिसली तर ती मी स्वतः उचलेल, त्याची शो करणार नाही, ते कोणाला सांगणार पण नाही, पण ते उचलेल आणि रीतसर त्या ठिकाणी बाहेर कुठेतरी फेकून देईल. माझ्या मनामध्येही कधीतरी भावना येऊ शकेल का की या महाविद्यालयाच्या परिसरामध्ये एखादा कागदाचा बोळा पडलाय की ज्याच्याने अस्वच्छता होते, तो कागदाचा बोळा मी घेतला, माझ्या खिशात ठेवला आणि घरी जाताना कुठेतरी कचरा कुंडीत टाकला, हे काम मी कधी आयुष्यात करू शकेल का? या महाविद्यालयामध्ये जिथे जिथे मला जाळं दिसलं, जिथे जिथे अस्वच्छता दिसली त्या ठिकाणी मी कोणालाही न सांगता, त्याचे फोटो न काढता मी या ठिकाणी ते काम केलं एक राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक म्हणून. तर आणि तरच खऱ्या अर्थानं तुम्ही राष्ट्रीय सेवा योजनेला पुढे नेलं, स्वयंसेवक म्हणून आम्ही पुढे नेलं असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही राष्ट्रीय सेवा योजना फक्त तेवढ्यासाठी नाही आहे, तुमच्या मनामध्ये ओरिजिनल हा मन अंतर्मनातला भाव असला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या वर्षभरामध्ये जर हा बदल तुम्ही या ठिकाणी करू शकले की माझ्या वर्गातले बेंचेस या ठिकाणी कदाचित एखाद्या शिपायाने काम जास्त असल्यामुळे पुसू शकलं नसेल तर ती पुसण्याची जबाबदारी स्वयंसेवक म्हणून माझी आहे. किमान ज्या बेंचवर मी रोज बसतो तो बेंच स्वच्छ आणि नीटनेटका असला पाहिजे, हे करण्याची जबाबदारी स्वयंसेवक म्हणून माझी असली पाहिजे. या महाविद्यालयामध्ये ज्या ज्या वेळेला मी या चारी पाची बाजूला फिरेल त्या त्या वेळेला मला जे जे काही वाईट असेल ते चांगलं करण्याचा प्रयत्न एक स्वयंसेवक म्हणून मी या ठिकाणी करेल. ही भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झाली मित्रांनो तरच राष्ट्रीय सेवा योजनेचा खऱ्या अर्थानं अर्थ तुम्हाला समजला असं होईल. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजना not me but you, माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी. मी कचरा उचलला माझ्यासाठी नाही, समाजासाठी, तुझ्यासाठी. मी ही स्वच्छता केली माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी केली. आणि याच्यामध्ये ज्याला ज्याला मनामध्ये लाज वाटली, ज्याला ज्याला मनामध्ये शरम वाटली, तो राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक होऊ शकत नाही.
कचरा उचलणं, स्वच्छता करणं, टापटीपणा व्यवस्थित ठेवणं ही ज्याला लाज वाटत असेल, ज्याला शरम वाटत असेल तो राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक होऊ शकत नाही. आणि म्हणून जोपर्यंत ह्या मनामधला भाव तुम्ही दाखवणार नाही तोपर्यंत आपण स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकत नाही. हे जे या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले सगळे गुरुजन वर्ग दिसत आहेत ना, यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एन एस एस राष्ट्रीय सेवा योजना हा असा एक पार्ट आहे की तो पार्ट जर सोडला तर यांच्या आयुष्याला किंमत नाही. या ठिकाणी बसलेले हे जे सगळे आहेत यांचा राष्ट्रीय सेवा योजनेशी कुठेतरी संबंध आलेला आहे. राष्ट्रीय सेवा योजना हे व्यक्तिमत्व बदलवण्यासाठीचं आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं एक प्रभावी माध्यम आहे. आज आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य या ठिकाणी बसलेले आहेत. या महाविद्यालयामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ला राष्ट्रीय सेवा योजनेचा महिला कार्यक्रम अधिकारी म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं. ते अनेक वर्ष त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचं काम केलं. आताचे जे कार्यक्रम अधिकारी आहे यांनी सुद्धा अनेक वर्ष या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम केलं. आणि मी तर असं म्हणेल की मी ज्या वेळेला महाविद्यालयीन जीवन जगत होतो त्यावेळेला मी आवर्जून एन एस एस घेतलेलं होतं आणि मी त्यावेळेला जे राष्ट्रीय सेवा योजना घेतली त्याचा स्वयंसेवक झालो. त्याच्यामुळे मी आज तुमच्या समोर जो उभा आहे तो केवळ आणि केवळ एन एस एस मुळे. हे मी अभिमानाने आणि गर्वाने यासाठी सांगू शकतो की मी एन एस एस जाणलं, मी राष्ट्रीय सेवा योजना समजली, समाजाप्रती माझी काय जबाबदारी आहे हे मी ओळखलं. आम्ही बऱ्याच वेळा देवळामध्ये जातो, कोणी मंदिरामध्ये जातो, कोणी मशिदीमध्ये जातो, कोणी चर्चमध्ये जातो आणि आम्ही देवाला प्रार्थना करतो की देवा मला सुख दे, शांती दे, मला सामर्थ्य दे. आपण स्वतःसाठी या ठिकाणी मंदिरामध्ये जातो. आम्ही स्वतःसाठी त्या ठिकाणी मागणं करतो की देवा माझी एवढीच तुला प्रार्थना आहे की मी माझं आयुष्य चांगलं होऊ दे. हे आम्ही नेहमी करतो. पण एक प्रयोग करा, एक प्रयोग करा की उद्या देवळामध्ये जा, मंदिरात जा, मशिदीत जा, बौद्ध विहारामध्ये जा, चर्चमध्ये जा आणि देवाला प्रार्थना करा की हे देवा, मी आज माझ्यासाठी मागण्यासाठी आलेलो नाही आहे, मी आज तुझ्या दरबारामध्ये यासाठी आलेलो आहे की मला काहीच नको, मी सुखी आहे, सामर्थ्यवान आहे, माझ्याजवळ सगळं काही आहे, मी माझ्यासाठी मागण्यासाठी तुझ्याकडे आलो नाही आहे, पण माझ्या गावामध्ये माझ्या घराच्या शेजारी एक गरीब माणूस या ठिकाणी आहे की त्याच्या घरामध्ये दोन वेळचं जेवणही त्याला करता येणार नाही अशी त्याची परिस्थिती आहे. हे देवा, त्याच्या परिस्थितीमध्ये बदल कर.
हे देवा, त्याच्या परिस्थितीत बदल कर. माझ्या घराच्या शेजारी एक अशी मुलगी आहे की ती शाळेमध्ये शिकू शकली नाही, ती महाविद्यालयात जाऊ शकली नाही, कारण तिचे आई वडील शेतामध्ये काम करतायत आणि शेतामध्ये दीडशे रुपये रोजावर या ठिकाणी त्याला फी भरायला पैसे नाही. देवा, असं काहीतरी कर की त्यांना फी भरण्याची ताकद या ठिकाणी मिळो आणि त्या मुलीला या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणो. ही प्रार्थना आम्ही कधी करू शकलो पाहिजे. हा प्रयोग जरूर करून पहा. आणि हेच राष्ट्रीय सेवा योजना तुम्हाला शिकवणार आहे की राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून मी एखादं छोटं काम तरी या ठिकाणी करू शकतो का? आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या गावामध्ये अजून अनेक मुलं मुली अशी आहेत की त्या महाविद्यालयीन शिक्षण घेऊ शकत नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी तर म्हणेल की तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे सगळेजण. तुम्ही नशीबवान आहे की तुमच्या आई बापाने तुम्हाला या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी इथे पाठवलं. या महाविद्यालयीन शिक्षणामुळे आपल्या आयुष्यामध्ये कमालीचं परिवर्तन होऊ शकतं, आपलं भविष्य बदलू शकतं. पण या गोष्टीचा कधी विचार केलाय का की जो मुलगा, जी मुलगी माझ्या गावातली आर्थिक परिस्थितीमुळे, सामाजिक परिस्थितीमुळे महाविद्यालयाचं शिक्षण घेऊ शकली नाही, त्याचं काय, त्याचं काय? आणि मग एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून राष्ट्रीय सेवा योजनाच्या स्वयंसेवकाचं हे काम आहे की अशा एखाद्या विद्यार्थ्याला मी जर मदत केली, मी जर त्याला सांगितलं, मी जर त्याला थोडेफार पैसे माझ्या खर्चातले त्याला वापरायला दिले आणि तू शाळेत शिक, चल तुझ्या महाविद्यालयाची फी मी भरायला तयार आहे, हे ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये भाव निर्माण होईल आणि एक मुलगा जरी वर्षभरामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून जरी महाविद्यालयीन शिक्षणाच्या प्रवाहात आणला तर राष्ट्रीय सेवा योजनेचं उद्दिष्ट सफल झालं असं या ठिकाणी मी म्हणू शकेन. आपल्या सगळ्यांची परिस्थिती कितीही दयनीय असली तरी सुद्धा मी जो इतरत्र खर्च करतोय त्या खर्चातला थोडा खरीचा वाटा मी जर एकत्र केला आणि त्याची जबाबदारी मी घेतली तर आणि तरच राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक म्हणून मला म्हणता येईल. आणि म्हणून ही जबाबदारी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना उचलायची आहे. एका कवीने अत्यंत सुंदर शब्दामध्ये या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि हे या चार ओळी यासाठी सांगतोय तुम्हाला सगळ्यांना की तुम्हाला याच्यानंतर अशा प्रकारचं आयुष्य जगायचं आहे. तो कवी असं सांगतो की तेल नाही तूप नाही आधाराचा हात नाही, तेल नाही तूप नाही आधाराचा हात नाही, त्याच्या घरी जाऊन एकदा तरी एक दिवा लाव, एक दिवा लाव.
तो कवी हे जे म्हणतोय ते काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे की तेल नाही, तूप नाही, आधाराचा हात नाही, त्याच्या घरी जाऊन एकदा तरी एक दिवा लाव, एक दिवा लाव. ज्याच्या घरी अंधार असेल, ज्याच्या घरी अंधार असेल अश्रून वाचून काहीच नसेल, ज्याच्या घरी अंधार असेल अश्रून वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी जाऊन एकदा तरी एक दिवा लाव, एक दिवा लाव. हे काम जर तुम्ही करू शकला आयुष्यामध्ये तर तुम्ही स्वतः नशीबवान ठराल, भाग्यवान ठराल. पण समाजासाठी मी काहीतरी करू शकलो आणि राष्ट्रीय सेवा योजनेचा मी स्वयंसेवक होतो हे सांगण्यासाठी तुमची छाती गर्वाने फुगू शकेल. राष्ट्रीय सेवा योजनेचं एक महत्त्वाचं मूल्य अजून आहे, ते म्हणजे श्रमसंस्काराचं मूल्य. या ठिकाणी काही माजी विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेचे बसले असतील, त्यांना माहिती आहे की वर्षभरामध्ये एक शिबिर आपल्याला अटेंड करावं लागतं. आणि हे शिबिर कशासाठी असतं? हे शिबिर असतं श्रम मूल्य तुम्हाला सगळ्यांना समजण्यासाठी. श्रमामध्ये किती ताकद आहे, श्रमाची किती किंमत आहे, हे जर समजायचं असेल तर ते शिबिर तुम्ही अटेंड केलं पाहिजे. ज्या वेळेला आपला स्वतःचे आई बाप शेतामध्ये राब राब राबतो, कष्ट करतो, घाम गाळतो आणि त्याच्यातून मिळणाऱ्या पैशांमधून ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी शिकतो त्यावेळेला आम्हाला आमच्या आई बापाचे कष्ट कधीही समजत नाही. तो किती राबतो हे आम्हाला समजत नाही. पण ज्या वेळेला स्वतः या श्रमसंस्काराच्या माध्यमातून, या शिबिरांच्या माध्यमातून आम्ही एखाद्या गावामध्ये ज्या वेळेला श्रम करतो, म्हणजे एखादं घमेला आमच्या हातावर धरून आम्ही त्या ठिकाणी नेतो, आमची ही विद्यार्थी भगिनी ज्या वेळेला ती वाळूने भरलेली रेती असलेली ती घमेली हातामध्ये घेते आणि ज्या वेळेला हातावर छाले पडतात त्याला म्हणतात श्रम. ही श्रमाची किंमत आहे, हे श्रमाचं मूल्य आहे. आणि ज्या वेळेला मग स्वतःला समजतं की एक घमेली उचलल्यानंतर माझ्या हाताला किती छाले पडले, त्यावेळेला मला हे समजेल की माझ्या आई बापाने किती किती कष्ट या ठिकाणी घेतले की त्या वेळेला मी या ठिकाणी येऊ शकलो. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजना हेच तुम्हाला शिकवते की किमान तुम्ही सगळं विसरा पण स्वतःच्या आई वडिलांना मात्र विसरू नका. या आई वडिलांच्या ऋणामध्ये राहण्याचा जितका अधिक प्रयत्न तुम्हाला करता येईल तेवढा राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर असं होतं की आम्ही चार इयत्ता शिकलो, आम्ही महाविद्यालयीन शिक्षण घेतलो की आमच्या तोंडामध्ये एक वाक्य निघतं आणि ते वाक्य या देशाला अंधाराकडे नेणारं असतं. ते वाक्य असं असतं की आईला काय समजतं. ज्या आईने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्या आईने तुम्हाला लहानापासून मोठ्यापर्यंत शिक्षणाच्या प्रवाहात आणलं आणि आम्ही चार इयत्ता शिकलो की आमच्या डोक्यामध्ये विचार येतो त्या आईला काय समजतं.
ही भावना या सगळ्या अंधकाराकडे नेणारी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने राष्ट्रीय सेवा योजनेचं स्वयंसेवक व्हायचं असेल, खऱ्या अर्थाने राष्ट्रीय सेवा योजनेचा जर आपल्याला भाग घ्यायचा असेल, खऱ्या अर्थाने आपल्याला या संधीचा लाभ उठवायचा असेल तर राष्ट्रीय सेवा योजनेचं स्वयंसेवक होण्याची जबाबदारी पार पाडली गेली पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण या राष्ट्रीय सेवा योजनेकडे पाहावं असं आवाहन मी आपल्याला या ठिकाणी करतो. एका कवीने चार ओळी ज्या शायर आहे त्याने सांगितल्या त्या सांगेल आणि माझं निवेदन या ठिकाणी थांबवतो. तो शायर असं सांगतो, ते तुमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी. हे यासाठी सांगतोय की राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आम्हाला तशा प्रकारची वागणूक या ठिकाणी पुढे असली पाहिजे आणि म्हणून आमचं स्वप्न विशाल असलं पाहिजे. केवळ बी ए आणि बी एस सी झालो म्हणजे शिक्षण संपलं असा त्याचा अर्थ मुळीच होत नाही. तो शायर असं सांगतो की जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन. अजून काहीच नाही, अजून तर आम्ही फक्त शिक्षणाच्या प्रवाहात आलोय, अजून फक्त बी ए बी एस सी होतोय, अजून काहीच झालं नाही आहे. म्हणून तो शायर असं म्हणतो की जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे सारा आसमान बाकी है, आगे सारा आसमान बाकी है. आणि म्हणून या भावनेतून राष्ट्रीय सेवा योजनेचं तुम्ही सगळ्यांनी येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये काम करावं. स्वतःचा परिसर, स्वतःचं गाव याच्यामध्ये जितकं अधिक आपल्याला योगदान देता येईल तेवढं योगदान तुम्ही सगळ्यांनी द्यावं असं आवाहन करतो. आणि या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्यासमोर हितगुज करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी असे मार्गदर्शन आपण विद्यार्थ्यांना केलेले आहे आणि आपल्या या मार्गदर्शनातून आपले विद्यार्थी नक्कीच प्रेरणा घेतील आणि एक उत्तम चांगल्या दर्जाचा माणूस म्हणून ते आयुष्य जगतील आणि देशाचा उत्तम नागरिक म्हणून सुद्धा ते उत्कृष्ट असं कार्य करतील. त्यांच्या ज्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत, ज्या भूमिका आहेत, ते भूमिका उत्कृष्टपणे पार पडतील अशी मी आपल्याला शाश्वती देते. आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपासाठी आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य.